निप्पॉन डेंड्रो प्रकल्पाकरिता अधिग्रहित करण्यात आलेली जमीन 25 वर्षांपेक्षा जास्त काळ होऊन सुद्धा निप्पॉन डेंड्रो प्रकल्प काही कारणास रद्द झाल्याने कोणत्याही प्रकारचा शेतकऱ्यांना फायदा झालेला नाही. त्या जमिनीवर MIDCने कोणताही ताबासुद्धा घेतला नाही. या विषयावर तोडगा काढण्याकरिता तहसील कार्यालय भद्रावती येथे घेण्यात आलेल्या बैठकीत तहसीलदार अनिकेत सोनवणे यांनी शेतकऱ्यांकडून निवेदनात करण्यात आलेले आमची जमीन परत द्या, नाहीतर आम्हास रोजगार उपलब्ध करून देण्यात यावा व आजच्या बाजारभावाप्रमाणे मोबदला देण्यात यावा, या मागणीवर शेतकरी वर्ग ठाम होते.
निप्पॉन डेंड्रो प्रकल्पग्रस्त शेतकरी एकता जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद.
भद्रावती येथे तहसील कार्यालयात जे मीटिंग बोलावली गेली ती हद्द कायम करून न्यू इरा कंपनी तिथे गॅसिफिकेशनचा प्लांट उभा करत आहे आणि पूर्ण त्या 3000 एकर जमिनीमध्ये नवीन कारखाने येऊ घातले आहे. त्यासाठी त्यांनी मोजणी करण्याकरिता आणि त्या जमिनीचा ताबा त्या कंपनीला देण्याकरिता इथे मीटिंग बोलावली होती. आम्ही शेतकरी प्रतिनिधी म्हणा की शेतकरी म्हणून आमचे प्रोजेक्टमध्ये जमिनी गेलेल्या असल्यामुळे आम्हाला असं वाटतं की बा शेतकऱ्यांचं जे काही समस्याचं निराकरण झाल्याशिवाय राज्य शासनाच्या अधिकाऱ्यांनी, MIDCच्या अधिकाऱ्यांनी तिथे पुढे कारवाई करू नये हे यासाठी बोलतो. आजपर्यंत तिथे कुठलाही रस्ता झालेला नाही. त्या 3000 एकरामध्ये कुठलंही डेव्हलपमेंट या 28 वर्षात MIDCने केलेलं नाही. आज ते त्या लोक कंपनीला येऊ घातलेल्या कंपनीला जमिनीचा ताबा देण्यासाठी मोजणी करण्याच्या उद्देशाने ते आले आहेत. आमचा या मोजणीसाठी विरोध आहे. विरोध यासाठी आहे की 28 वर्षे ज्या गोष्टी त्यांनी करू शकले नाही, आज जर करायला निघाले तर 28 वर्षापर्यंत आम्ही जी शेती आमच्या उदरनिर्वाहासाठी म्हणून ज्या त्याचा वापर केला गेला, आज आम्ही त्या जमिनीतून बेरोजगार होणार आहोत. 28 वर्ष रोजगार दिला नाही, कुठलाही कारखाना आला नाही. त्याच्यामुळे त्या जमिनीवर जे आमचे वडिलांनी जमिनी पैसे उचलले आणि मुलं तेथे शेती करत आहेत, त्या शेतीचा बेरोजगारीचा प्रश्न आमच्याकडे आवासून निर्माण होईल. 2 वर्ष कारखाना उभा होण्यासाठी लागेल. त्याच्यामुळे तिथं आमचा विरोध नाही, कारखाना झालाच पाहिजे, रोजगार हा मिळालाच पाहिजे. प्रश्न हा आहे, आज जर तिथे जर लगेच तिथे त्यांनी ताबा घेऊन जर जमीन ताब्यात घेतली तर 3000 एकरमध्ये जे काही मजूर, जे काही शेतकरी जिथे शेती करून आपला उदरनिर्वाह करत होते त्यांच्यावर उपासमारीची वेळ येईल. म्हणून मागणी या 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 ह्याच्यात माझी मागणी एकच आहे का बा तिथे शेतकऱ्याची समस्या म्हणून तिथे बेरोजगारीचा प्रश्न जो निर्माण होणार आहे, म्हणून जे शेतकरी ज्यांच्या जमिनी तिथे अधिग्रहित केल्या गेल्या त्या शेतकऱ्यांना कंपनीतर्फे बेरोजगारी 2 वर्ष किंवा त्या जे काही असेल त्यांना मोबदला देण्यात यावा. जो काही रास्ता जो वाटाघाटीतून जो शेतकऱ्यांच्या वाटाघाटीतून जो मोबदला मिळेल तो शेतकरी मंजूर करेल आणि तो रोजगार न देता त्यांना जर तो पैसा मिळाला तर तो रोजगार कारखाना सुरू झाल्यानंतर रोजगार होईल, मिळेल. तर काही ज्यांना रोजगार करायचा तिथे रोजगार मिळाला ते करेल, पण बाकी जे काय वयस्कर लोक आहेत ते रोजगार त्यांना काही करता येणार नाही, त्यांना अनुदान देण्यात यावं, एवढी मागणी मी या
मागील 28 वर्षापासून MIDCने निप्पॉन डेंड्रोसाठी जी जमीन घेतली होती, ज्या उद्देशाने यांनी जमीन घेतली त्यासाठी त्या ठिकाणी कुठलाही प्रकल्प आला नाही. त्यामुळे आमच्या जवळपास 2 पिढ्या नष्ट झाल्या. त्या ठिकाणी आम्हाला रोजगार मिळाला नाही आणि 5 वर्ष थांबल्यानंतर आम्ही त्या ठिकाणी जंगल झुडपं तयार होऊ लागले होते आणि ज्या शिल्लक जमिनी होत्या त्यांना ते त्रास होऊन राहिला होता. आणि नंतर मग आम्ही सर्व शेतकऱ्यांनी आपापल्या जमिनी उठवल्या, आपला रोजगार निर्माण केला त्या ठिकाणी. आणि आज MIDC दुसऱ्या कंपन्यांना ती जागा देत आहे. आमच्या पुन्हा उपजीविकेचा प्रश्न या ठिकाणी उभा होत आहे आणि अशा परिस्थितीमध्ये शासन कुठल्याही प्रकारचं या शेतकऱ्याकडे लक्ष न देता एक आपला स्वार्थ साधण्याचा प्रयत्न या ठिकाणी करत आहे. म्हणून आम्ही सर्व शेतकरी या ठिकाणी आम्ही प्रकल्पाच्या विरोधात नाही, परंतु आमच्या बेरोजगारीचा प्रश्न उभा होते, त्यामुळं आम्ही या ठिकाणी जे मोजणी होणार आहे यांची त्याला आम्ही विरोध करतो.
शेतकऱ्याचा हा विरोध कंपनीला नाही आहे, शेतकऱ्याचा मागणी झाली पाहिजे आणि कंपनी आली पाहिजे आणि बेकारी दूर झालेली पाहिजे. परंतु सरकारने 28 वर्ष ह्या जमिनीवर काही MIDC यानुसार काही केलेलं नाही आहे आणि आम्ही ते जमीन आता वाहून राहिलेलो आहोत. आणि म्हणून ह्या जमिनीचा मोबदला, नोकरी, बाजारभावाप्रमाणे पैसे देण्यात यावं आणि म्हणून पहिले ही मागणी आम्ही मागणी करत आहोत आणि त्याच्यानंतरच मोजी करावं अशी शासनाला मी विनंती करीत आहोत. परंतु काय जबरदस्तीनं काय हे सगळं काही केलं तर याचा परिणाम ज्या वेळेस 97मध्ये ह्याच प्रकल्पामध्ये एका शेतकऱ्याचा जीव गेलेला आहे, दादाजी खापणे, अशाच प्रकारे पुन्हा जाऊ शकते आणि संघर्ष होऊ शकते. म्हणून शासनाला माझी विनंती आहे, पहिले शेतकऱ्याच्या समस्याचं निराकरण करावं आणि नंतरच प्रकल्पाला मंजुरी देण्यात यावं, प्रकल्प होऊ द्यावा अशी मी शासनाला विनंती करीत आहे.
त्या निप्पॉन डेंड्रोने जमीन घेतल्या त्यापैकी एक गवराळा ह्या भागातली काही जमीन ही विजासन यातला त्यांनी फेरफार घेतलेला आहे. त्या फेरफार म्हणजे 26 वर्षानंतर आज म्हणजे 15/10/1998मध्ये त्या जमीन घेतली होती आणि आता 9/5/2024ला हा फेरफार घेण्यात आला.